नमस्कार मित्रांनो, आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती निराधार अनुदान योजनेअंतर्गत प्रति महिन्यासाठी जे पेन्शन राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून दिले जाते, यामध्ये संजय गांधी निराधार योजना योजना असेल, श्रावणबाळ निराधार योजना असेल किंवा विधवा योजना असेल, त्यानंतर अनुदान ह्या अनुदान योजना असेल, दिव्यांग म्हणजेच अपंग लाभार्थ्यांसाठी ज्या निराधार अनुदान योजना असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी वृद्धपकाळ निवृत्ती वेतन योजना असेल, अशा ज्या काही योजना आहेत त्या राज्य सरकारच्या असो किंवा केंद्र सरकारच्या असो, या योजनेच्या अंतर्गत जे प्रति महिना पंधराशे रुपये दिले जात आहेत, हे पैसे सलग आपल्या खात्यावरती जर मिळवायचे असेल तर एक काम आपल्याला तात्काळ करायचं आहे. ते काम जर नाही केलं तर आपण पूर्ण तर आपल्याला निराधार अनुदान योजनेचे पैसे हे आता पूर्णपणे बंद होणार आहेत. तर व्यवस्थित माहिती पहा आणि हा व्हिडिओ संपल्यानंतर आपल्या प्रत्येक आपल्या गावामधील आपल्या प्रत्येक व्हॉट्सअप ग्रुपवरती हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून प्रत्येक लाभार्थ्यांना ही माहिती होईल की भविष्यामध्ये आपल्याला या लाभापासून काही लाभार्थी या ठिकाणी वंचित राहणार नाही. व्यवस्थित माहिती पाहून घ्या. त्यापूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे आपल्या बँक खात्यामध्ये जर मिळवायचे असतील तर आपल्याला बँ आपल्या बँकेला आधार लिंक असणे आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या बँक अकाउंटला आधार के वाय सी करून घेणे गरजेचे आहे. जोपर्यंत आपल्या बँक खात्याला के वाय सी हे होणार नाही, म्हणजेच आधार लिंक होणार नाही, तोपर्यंत तोपर्यंत आपल्या खात्यावरती हे पैसे येणार नाहीत. नोव्हेंबर महिन्यापर्यंतचे राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे दिले गेले आहेत. आता डिसेंबरपासून जर लाभार्थ्यांना खात्यावरती पैसे पाहिजे असतील तर डी बी टी लिंक असणे आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या बँक खात्याला डी बी टी ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे. याबद्दलची माहिती राज्य सरकारच्या माध्यमातून एक शासन निर्णय घेऊन त्या संदर्भामध्ये स्पष्टपणे त्या ठिकाणी नमूद करण्यात आलेले होते. ज्याची काही योजना होत्या त्या निराधार अनुदान योजनेअंतर्गत आणि आ यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, श्रावणबाळ निराधार अनुदान योजना असेल, विधवा योजनासाठी विधवा योजना असेल, वृद्धपकाळ वेतन योजना असेल किंवा ज्या काही विधवा असेल, दिव्यांग असेल, ज्या काही विविध प्रकारच्या योजना आहेत निराधार अनुदान लाभार्थ्यांसाठी देण्यात येणारा जो काही जर प्रत्यक्षामध्ये आपल्याला लाभ हा घ्यायचा असेल तर दर महिन्याला दर महिन्याला तर आपल्या बँक खात्यामध्ये डी बी टी लिंक बँक खात्याला असणं गरजेचं आहे. याबद्दलची माहिती शासन निर्णयामध्ये स्पष्टपणे घेण्यात आलेली होती. याबद्दल आपण शासन निर्णयसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला होता आणि भरपूर असे लाभार्थी आहेत की अद्याप आधार लिंक हे केलेले नाही आणि डी बी टी बँक त्याला नाही, त्यामुळे मग अशा लाभार्थ्यांना येणाऱ्या हप्त्या हप्त्यापासून म्हणजे पुढील महिन्यापासून त्यांच्या खात्यावरती हे पैसे येणार नाही. जर डी बी टी ॲक्टिव्ह असेल तर ॲक्टिव्ह असेल, अंगठा मारून तुम्ही कोणत्याही ठिकाणी पैसा घेत असेल तर तुमचं डी बी टी ॲक्टिव्ह हे शंभर टक्के आहे. परंतु आतापर्यंत जर तुम्ही बँकेच्या माध्यमातून म्हणजेच बँकेचे स्लिप भरून असेल किंवा बाहेर कुठे तुमचं तुम्ही बसत नाही अशा ठिकाणी तुम्ही जर पैसे हे घेत असाल तर तुमचे पैसे हे पूर्णपणे बंद होऊ शकतात. त्यासाठी लवकरात लवकर आपल्या बँक खात्याला आधार लिंक करून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे. आता यामध्ये भरपूर असे लाभार्थी आहेत त्यांनी ई के वाय सीपासून म्हणजेच आधार के वाय सीपासून बँकेला हे या ठिकाणी पूर्णपणे दूर आहेत. याचे मुख्य कारण म्हणजेच काही लाभार्थी अंगठ्याचे ठसे यामध्ये बसणार नाहीत, तर काही लाभार्थ्यांचा डोळा, चेहरा असेल किंवा फेस असेल, जी काही आहे ती के वाय सी करावी लागते, ती के वाय सीसुद्धा नंतर होणार नाही. यामुळे काही लाभार्थी या योजनेपासून नक्कीच दूर होऊ शकतात. याबद्दलची माहिती अद्याप अद्यापही राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली नाही. ज्या लाभार्थ्यांनी जिथे डी बी टी ॲक्टिव्ह असेल किंवा आधार लिंक होत नाही असा किंवा अंगठा बसत नाही अशा लाभार्थ्यांचा काय होणार याबद्दलची माहिती अजून देण्यात आलेली नाही. जेव्हा माहिती ही सर्वप्रथम राज्य सरकारच्या माध्यमातून देण्यात येईल आपल्या देण्यात येईल तेव्हा आपल्या चॅनलवरती आपण सर्वात अगोदर अपडेट घेण्याचा प्रयत्न करूया. परंतु ज्या ज्या लाभार्थ्यांनी आतापर्यंत डी बी टी लिंक केलेले नाही म्हणजेच आधार लिंक हे बँके खात्याला केलेले नाही अशा लाभार्थ्यांना लवकरात लवकर त्यांनी आपले आधार लिंक हे बँकेला करून घ्या. भरपूर असे ग्रामीण भागातील लाभार्थी लाभार्थी भरपूर अशा योजनापासून दूर आहेत. त्याचे मुख्य कारण म्हणजे बँकेला डी बी टी ॲक्टिव्ह नसणे म्हणजेच बॅ आपल्या बँक खात्याला आधार कार्ड हे लिंक नसणे. त्यासाठी शक्यतो सर्व लाभार्थ्यांना आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक आहे की नाही ते चेक करा, कारण आता डी बी टी मार्फतच वितरण हे केले जाणार आहे आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून काही योजना असतील, राज्य सरकारच्या माध्यमातून काही योजना असेल, विविध प्रकारच्या योजनांचे पैसे हे याच मार्फत आता बँक खात्यामध्ये देण्यात येणार आहे. त्यामुळे ज्यांना बँक डी बी टी ॲक्टिव्ह करणे गरज आहे त्यांनी करा, ज्यांना ज्यांनी ज्यांना गरज नाही त्यांनी सुद्धा करा, कारण भविष्यामध्ये जर त्यांना कोणत्याही योजनेचा लाभ हा पाहिजे असेल तर त्यांच्या बँक खात्याला हे गरजेचं आहे, लिंक करून घेणे गरजेचं आहे. आता याचं मुख्य कारण म्हणजे डी बी टी लिंक केले जात आहे शासनामार्फत, तर हे डायरेक्ट त्या बँक खात्याला लाभार्थ्यांचे पैसे हे त्यामध्ये येतात. भरपूर असे लाभार्थी या ठिकाणी मयत झालेले आहेत, मग अशा लाभार्थ्यांना सुद्धा लाभ दिला जाते. तर मयत झालेले लाभार्थी सुद्धा या योजनेपासून आता दूर केले जाणार आहेत. जे ॲक्च्युअली करेक्ट लाभार्थी आहेत अशाच लाभार्थ्यांना या योजनेचा फायदा हा होणार आहे. लवकरात लवकर या योजनेचा लाभ लाभ त्या लाभार्थ्यांपर्यंत यासाठी हा एक महत्त्वपूर्ण राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचे पाऊल हे उचललेले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की आवर्जून शेअर करा. गावातील एकही लाभार्थी या योजनेपासून दूर होणार नाही किंवा आतापर्यंत माहिती नाही की इथून पुढे डी बी टीच्या मार्फत हे राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे योजनेचे पैसे हे येणार आहेत. निराधार अनुदान योजनेचे पैसे हे डी बी टीच्या अंतर्गत देण्यात येणार आहेत. त्यामुळे आधार लिंक हे बँकेला नक्की आवश्यक करा आणि डी बी टी ॲक्टिव्ह असणे हे गरजेचं आहे. या ठिकाणी हा व्हिडिओ संपला. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत परत एकदा सांगतो की हा व्हिडिओ सर्व ग्रुपना शेअर करा आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रत्येक व्हिडिओचे अचूक अपडेट तुम्हाला सर्वप्रथम मिळत जातील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.